पावसाळा जवळपास चालूच झाला आहे आणि पावसाळ्यामध्ये मूगभजे खायची मजाच वेगळी असते. मुगवडीमध्ये मी आज थोडा वेगळ्या प्रस प्रकारचा मसाला बनवून टाकला आहे. तो कसा बनवला ते बघूया आधी. त्यासाठी मी मूठभर धने घेतले, जिरं, सोप आणि दोन वाळलेल्या मिरच्या घेतल्या. त्याला चांगलं असं परतून घेतलं. ते चांगलं परतून घेतलं. त्यात नंतर पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकल्या, त्याला पण चांगलं असं परतून घेतलं. त्याला थंड करून घेतलं आणि मिक्सरमध्ये जाडसर असं बारीक करून घेतलं. त्याची बारीक पेस्ट नाही बनवली, थोडं रवाळ असं राहू दिलं. तुम्ही पाहू शकता मी वाटण रवाळ असंच ठेवलं आहे. इकडे मी अख्खे मूग रात्रभर भिजत घातले होते, ते चांगले मुरले आहे, ते स्वच्छ धुवून घेतले. ते पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन रवाळ असे बारीक करून घेतले. जास्त पेस्ट नाही करायची, एकदम असे दाणेदार ठेवलेले आहे मी. दाणेदार राहिले की वड्याची टेस्ट खूप छान अशी येते. सर्व बारीक करून घेतलं, एका भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यामध्ये जे वाटण तयार केलं होतं ते टाकलं. माझी मुलगी सांभाळायला घरी कोणीच नसतं, आम्ही दोघेच जणी असतो, त्यामुळं मला खूप साऱ्या गोष्टी तिला घेऊनच कराव्या लागतात. तर ती हात घालन म्हणून मी आधी ती मिरचीची पेस्ट मिक्स करून घेतली. नंतर यात एक कापलेला कांदा टाकला, चवीनुसार मीठ टाकलं आणि हे सर्व चांगलं हाताने मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर मी हाताला थोडं पाणी लावून याचे छोटे छोटे असे बॉल्स बनवून घेतले, मंचुरियनसारखे, दिसायला छान दिसतात. इकडे एका कढाईमध्ये तेल गरम केलं होतं. मीडियम फ्लेमवर हे सर्व बॉल्स त्यामध्ये टाकून दिले आणि मीडियम फ्लेमवर चांगले Crispy ब्राऊन असे होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्यांना तळून घेतलं. थोडे थोडे करून माझे दोन तीन बॅचमध्ये मूगवडे तळून झाले सर्व आणि इथे मस्त असे कुरकुरीत असे मूगवडे तयार झाले. बाहेरून मस्त Crispy आणि आतमधून छान नरम असे मूगवडे तयार आहे. तुम्हाला ही मुगवडीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करून सपोर्ट करा. Thank you.